शक्यतो घरामध्ये बीट खायला कोणालाच आवडत नाही. बीट हे रक्त वाढायला मदत करतं, पण ते बीट थोडंसं चवीला वेगळं असतं, त्यामुळे खायला कोणीही मागत नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही बीटाच्या वड्या बनवल्यात तर अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच त्या फार आवडतील. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आज आपण बीटाचा उपयोग करून मस्त अशा वड्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक बीट घेतलेला आहे. बीट हा मध्यम आकाराचा घ्यायचा आणि थोडासा कडक घ्यायचा, नरम बीट घ्यायचा नाहीये. कडक बीट घेतला तर तुम्हाला तो किसायलाही सोपा जातो, त्यामुळे मी इथे कडक बीट घेतलेला आहे. त्याच्या वरचा भाग आपण कापून काढून घेणार आहोत, तसेच खालचा भागही कापणार आहोत. आणि आता आपण ह्या बीटला सोलून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी त्याचे दोन भाग करून घेते आहे. आता इथे आपण अर्धा बीट सोलून घेणार आहोत. मी सोलरच्या मदतीने बीटला स्वच्छ सोलून घेते आहे. अशा पद्धतीने बीट सोलून झाला, त्याचं साल काढून झालं की आपण त्याला किसून घेणार आहोत. इथे मी किसणीवरती बारीकसा बीट किसून घेते आहे. इथे बीट किसून वापरणार आहोत. इथे तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करूनही घेऊ शकता, पण त्याचं पाणी जरा जास्त होतं मिक्सरमध्ये बारीक केल्यावरती, त्यामुळे मी इथे किसून बीट वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं बीट किसून झालेलं आहे. जर तुम्ही मेजरमेंट घेतलात तर इथे मी वन फोर्थ कप होईल इतका बीट वापरलेला आहे, म्हणजेच पाव कप आपला बीट आहे. आता इथे आपण पाव कप बीटला एक कप ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, खवून घेतलेलं आहे आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि पाव कप बीट किसलेला घेतलेला आहे. खोबरं कधीही किसताना नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर खोबरं किसायचं, जेणेकरून तुम्ही जेव्हा खोबरं किसाल तेव्हा नारळाच्या आवरणाला जी काही घाण असते ती खोबरं किसताना त्यामध्ये मिक्स होत नाही. इथे आपण नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे, कारण की आपण ह्या वड्या खूप कमी तुपामध्ये बनवणार आहोत. मी फक्त एक चमचा तुपाचा वापर केलेला आहे. तूप नॉनस्टिक पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. नॉर्मल असं गरम झालं की त्यामध्ये आपण जो किसलेला बीट आहे तो ॲड करून घेणार आहोत. तूप अतिशय गरम करायचं नाही, कारण की तूप जर तुम्ही जास्त गरम केलं तर त्याला एक उग्र वास येतो आणि तो वास त्या पदार्थाला तसाच राहतो आणि पदार्थामधली जी टेस्ट असते, जो फ्रेग्रन्स असतो तो निघून जातो. त्यामुळे तूप नेहमी नॉर्मल असं गरम करायचं. ही सर्व प्रोसेस मंद आचेवर करायची आहे. बीट अगदीच एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. बीट थोडंसं नरम झाला की यामध्ये आपण बाकी इन्ग्रेडियंट्स घालून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, आपण एक ते दोन मिनिटात बीट परतून घेतलेला आहे. आता यावरती आपण एक कप खोबरं ॲड करून घेणार आहोत. जे खोबरं आपण खवून घेतलेलं होतं ते खोबरं ॲड करून घेतलेलं आहे. आता खोबरं घातल्यानंतर देखील आपण एक ते दोन मिनिटांसाठी हे खोबरं परतून घेणार आहोत.
खोबरं फक्त एक ते दोन मिनिटांसाठीच परतायचं आहे, जास्त परतून घेणार नाही आहोत, कारण की खोबरं जर तुम्ही जास्त परतलं तर ते खूप ड्राय होतं आणि वड्या देखील खूप ड्राय होतात. त्यासाठी आपण हे खोबरं फक्त एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. आता यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे, एक कप खोबरं आहे. जर तुम्हाला गोड थोडं जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल, पण हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं आहे. साखर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस आपण मंद आचेवर करणार आहोत. हळूहळू साखरेचा पाक तयार व्हायला लागतो आणि त्यामध्येच हे खोबरं आणि बीट चांगलं शिजतं. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं वड्यांचा पाक व्हायला सुरुवात झालेला आहे. साखरेचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे मस्त असा पाक तयार होतोय. आता यामध्ये आपण वेलची आणि जायफळची पूड घालून घेणार आहोत. इथे मी अर्धा चमचा वेलची जायफळची पूड ॲड केलेली आहे. तुम्ही जायफळ किंवा वेलची एक वापरलं तरीही चालणार आहे, दोन्ही वापरलं तर त्याचा फ्रेग्रन्स छान येतो, म्हणून मी इथे दोघांचीही सेम क्वांटिटी करून अर्धा चमचा वापरलेला आहे. वेलची घालून झाली की पुन्हा सर्व सारण एकजीव करायचं आहे. तुम्ही पाहू शकता सारण असं व्यवस्थित एकजीव त्याचा गोळा तयार व्हायला लागला की आपलं परफेक्ट असं वडीचं बॅटर तयार होतं. आता बॅटर तयार होईपर्यंत आपण इथे एका ताटाच्या मागच्या बाजूला तुपाने थोडं ग्रीसिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपण वड्यांचं बॅटर लगेचच त्या ताटावरती शिफ्ट करणार आहोत. अगदी झटपट ह्या वड्या बनवायच्या आहेत, त्यामुळे मी ताटाला आधीच ग्रीसिंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून तुमच्या वड्यांचं बॅटर सुकणार नाही, जास्त ड्राय होणार नाही. त्यामुळे हे प्रोसेस आपण आधीच करून घेणार आहोत. या वड्या करताना बराच वेळा त्यामध्ये दूधसुद्धा ॲड केलं जातं, पण आपण ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये दूध ॲड केलेलं नाही आहे, कारण की दूध घातलं की ह्या वड्या कमी काळासाठी टिकतात. जर तुम्ही दुधाचा वापर केला नाही तर ह्या वड्या बऱ्याचशा काळासाठी म्हणजे दीर्घकाळासाठी टिकतात, अगदी दहा पंधरा दिवस फ्रीजच्या बाहेरही चांगल्या राहतात. त्यामुळे मी इथे दुधाचा वापर केला नाही आहे. पण जर तुम्हाला दूध ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे पाव कप दूध ॲड केलं तरीही चालेल. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपल्या बॅटरचा चांगला असा गोळा तयार झालेला आहे. याचाच अर्थ आपलं बॅटर परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. आता आपण हे बॅटर लगेचच ताटावरती पसरून घेणार आहोत. आपण इथे सर्व बॅटर ताटावरती काढून घेतलेलं आहे. आता बॅटर गरम असल्यामुळे मी इथे स्पॅच्युलानी ते व्यवस्थित असं पसरून घेते आहे. व्यवस्थित तुम्हाला जेवढ्या वड्या पातळ हव्या आहेत त्याप्रमाणे हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वड्या जाड आवडत असतील तर तुम्ही थोडंसं बॅटरचा थिकनेस ठेवा, जेणेकरून तुमच्या वड्या जाड होतील. जर तुम्हाला पातळ वड्या आवडत असतील तर तुम्ही बॅटर बऱ्यापैकी ताटावर पसरून घ्या, जेणेकरून तुमच्या वड्या देखील पातळ होतील. आता इथे मी स्पॅच्युलानी ही प्रोसेस करते आहे, कारण की बॅटर हे गरम आहे.
सारण व्यवस्थित स्प्रेड करून झालं की त्यावरती आपण काही चारोळे ॲड करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी चारोळे स्प्रेड करून घेते आहे. आता चारोळे स्प्रेड करून झाले की त्यांना आपण स्पॅच्युलाने थोडं प्रेस करून घेणार आहोत. आता जर तुम्हाला इथे स्पॅच्युलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वाटीच्या मागच्या बाजूला थोडं तुपाने ग्रीस करून घ्या आणि ती वाटी अशा पद्धतीने बॅटरवरती प्रेस करून घ्या, अशी स्प्रेड करा जेणेकरून तुमच्या वडीला शाईनसुद्धा चांगली येते आणि तुम्ही जे काही ड्रायफ्रूट्स लावलेले आहेत ते सुद्धा चांगले प्रेस होतील. सर्व बॅटर स्प्रेड करून झालं की लगेचच आपण सुरीने त्याच्यावरती काही लाईन्स करून घेणार आहोत जेणेकरून त्याच्या परफेक्ट अशा वड्या पडतील. आता इथे तुम्ही वड्यांची साईज तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. वड्या पाडून झाल्या की त्यावरती मी काही बदामाचे काप लावून घेते आहे. वड्या छान दिसाव्या यासाठी आपण हे काप लावून घेतो आहोत. ही कम्प्लिटली प्रोसेस ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यावरती लावू शकता. इथे मी बदामाचे काप लावते आहे. तुम्हाला काजू आवडत असेल तर तुम्ही काजूचे काप लावले तरीही चालेल. इथे तुम्ही पाहू शकता सर्व काप लावून झालेले आहेत. आता मी हलक्या हाताने पुन्हा एकदा वाटीने ते थोडेसे प्रेस करून घेते आहे जेणेकरून ते वडीतून निघणार नाहीत. आता ही सर्व प्रोसेस आपण बॅटर थोडंसं गरम असतानाच करणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटं वड्या थंड करून झाल्या की पुन्हा एकदा मी त्यांना सुरीने त्याच्या खाचा अशा मोकळ्या करून घेते आहे जेणेकरून आपल्या वड्या पटकन मोकळ्या होतील, पटकन निघतील. तुम्ही पाहू शकता इथे मी खाचा मोकळ्या करत असतानाच वड्या सुटायला सुरुवात झालेली आहे. एकदम अलगदच आपल्या वड्या मोकळ्या होत आहेत, अगदीच पटकन अशा आपल्या वड्या निघता आहेत. बीटाचा वापर केल्यामुळे अतिशय हेल्दी, शरीराला उपयुक्त अशा ह्या वड्या आहेत. खोबरं आणि बीटाच्या वड्या नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करूनही देखील सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.